रात्रीचा राहिलेला भात सकाळी मस्तपैकी उठल्या उठल्या गरम केला आणि त्याच्यावर आज नाश्त्याला ताव दिला, कारण अन्नाची नासाडी कवाच करायची नाही. आणि त्यातच आपल्याला घराची सगळी साफसफाई करायची होती, त्यामुळे पाठदिशी सगळी कामं आवरली आणि पसारा काढायला चालू केलो. बिनकामाचा पसारा एवढा निघलेला की नाही असं वाटायला तर भंगार दुकानात कामाला लागलो का काय. कामं आवरता आवरता आई साहेबांना पण लागलं जेवायला वाढून घेतलो आणि आता म्हटलं तुम्ही निवांत बसा, आम्ही राहिलेली बाकीची कामं निवांत आवरतो. दुपारपर्यंत फक्त एका साईडचाच कपाट आवरलेलं, आता दुपारनंतर म्हटलं दुसऱ्या साईडचं ते पण सगळं पसारा काढायचा आणि परत होता तसा लावून घ्यायचा. कपड्यांचा ढीग तर एवढा निघालेला की नाही आता म्हटलं दिवस गेल्याशिवाय आपला काय राहत नाही, सगळा दिवस मोडला तर चालेल म्हटलो, खरं बाहेरची खोली सगळी आज आवरूनच घ्यायची. माझ्यापर्यंत मी सगळं माझा आवराचा प्रयत्न कराल तोच, पण मध्येच आहे की नाही आमच्या राणी सरकार काय म्हटलं माहितीये काय, झोपला आल्या आमच्या बाळाचा जीव रडकुंडीला येतोय.
मला झोप आल्या.
म्हटलं आता वेळ न घालवता आई साहेबांना झोपून टाकायचं आणि आपली आपली कामं करत निवांत दिवसभर बसायचं. कापड सगळी घडी घालून एका बॉक्सात भरलेली की नाही सगळं कपाटात व्यवस्थित लावून घेतलो. जेवढा कचरा निघालेला आहे की नाही तेवढा सगळा लुटून घेतला, एका जागेला गोळा केला आणि आमचा फायनली ताजमहल रेडी झाला. पसारा काढायच्या आधी खोली सगळी अशी दिसाल ती बघा, आणि सगळं आवरून झाल्यानंतर लुक आहे की नाही असा दिसालता. हे फक्त बाहेरच्या खोलीतलं सगळं आवरून घेतले, अजून आतल्या खोलीतलं की नाही ते उद्या आणि परवा दिवशी आवरणार आहे, कारण एकटा असल्यामुळे सगळं काय आपल्याला एका दिवसात होणार नाही, त्यामुळे हळूहळू काढायचं आहे, खरं सगळं ओके मध्ये करायचं. पसारा सगळा लावून झाल्यावर मात्र आहे की नाही मनाला की वेगळंच समाधान मिळालं बरं काय. आजचं बाहेरच्या खोलीतलं काम तर सगळं ओके मध्ये झाले भावानो, आता बाकीचं राहिलेलं उद्याच उद्या बघायला येते. जातो आता भावान जरा उगाच आराम करतो, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत काळजी घ्या. जाता तुमच्या भावाला फॉलो करायला विसरू नका. चला.